नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण जे व्यायाम आपल्याला येतात ते आपण जनतेच्या पुढं ठेवायचे. कशी येतात, काय येत आहे हे काय माहीत नाही आणि विशेष म्हणलं तर व्यायामाचे प्रकारसुद्धा माहीत नाही. पण आपलं शरीर मोकळं करण्यासाठी, आपलं शरीर लवचिक बनवण्यासाठी पूर्ण व्याड व्यायाम आपण करत राहायचं. आणि जे व्यायाम मी करतोय ते कोणाला करता आले तर निश्चित करा, पण आडमुठ्यापणानं हे व्यायाम करतोय मी. तुम्ही आडमुठपणानं करायचे आहेत का नाही हे तुम्ही ठरवायचं, पण दमाने करा. थोडं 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 दमाने करा, शंभर टक्के तुम्हाला व्यायाम येतात. आणि आपण मग सुरू करूया व्यायाम कसे करायचे ते. ते करा, ज्याला ज्याला करता येते त्याने करा. बघा करता येते का बघा, नाहीतर ती एकदम येत नाही. ह्याची प्रॅक्टिस जवळजवळ पाच दहा वर्ष केलेली आहे, त्याच्यामुळे ही येते. काहीतरी करून बसचाल तर दमाने दमाने करा, पण व्यायाम करा. हे करा, हे आपटून झपटून व्यायाम करा, फक्त शरीर मोकळं झालं पाहिजेत. हे नियमित करा, त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीने शरीर मजबूत होते, मोकळं होत आहे. करा फिरा, कसं बी करा, बारक्या लेकरावानी करा, बारक्या लेकरावानी. हेतू एकच की आपला व्यायाम झाला पाहिजे, शरीरातून घाम निघाला पाहिजे. हे करा. हे पाठ पूर्ण सडकून निघते आणि हे मोकळं होत आहे. ही चरबी इखाल्या बाजूची संपत्ती, इखाल्या बाजूची संपत्ती आणि ढेरीचं प्रमाण कमी होत आहे. ते असं करा दहा पंधरा वेळेस, दहा पंधरा वेळेस करा.
त्यामुळे रामदेव बाबा व्यायाम काय रामदेव बाबा.
हे वरच्या वरी करा. पुन्हा हे चला काम हे किमान पन्नास वेळेस मोजा मनातल्या मनात, तोपर्यंत ही जी पूर्ण शिर आहे ही शिर लवचिक होते. पुन्हा इकडला व्यायाम करा, हे घाला, हे पण पन्नास मोजेपर्यंत वरीच ठेवा, पन्नास मोजेपर्यंत करा, हे पन्नास मोजेपर्यंत करा, हे असं करा पन्नास मोजेपर्यंत. अगर हे <clears throat> बांधा हे पन्नास मोजेपर्यंत, शंभर मोजेपर्यंत करा. हे हे असं करा. ही चरबी इकडं वरी ताण पडतो, ह्याला ताण पडतो, यामुळं करा असं, असं करा, असे दहा करा, वीस करा, हे असं दहा वीस करा. खरं म्हणलं तर ही पूर्ण व्यायाम शंभर शंभर पटीमध्ये प्रत्येक आपला अवयव मोकळा झाला पाहिजे. हे झालं पाहिजे. हे मोकळं करा, हे चिटकावा. ही रेग्युलरचे रेग्युलरचे व्यायाम आहे ते. हे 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 करा. ही पूर्ण लवचिक शरीर आपलं कसं बनतंय बघा, फक्त केलं पाहिजे. हे हे सगळं करा. हे अशी शटअप मारा, शंभर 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 प्रत्येक पार्ट मोकळा होण्यासाठी हे प्रत्येक व्यायामाचा एक एक प्रकार असा पन्नास शंभर पन्नास शंभर तीन तास व्यायामाला वेळ द्या. शंभर टक्के आपलं शरीर मजबूत झाल्याशिवाय राहणार नाही. केल्याने होत आहे रे, आधी केले पाहिजे. लोकाचं बघायचं, शरीर मजबूत लोकाचं बघायचं, मला तसं होऊ वाटतंय असं म्हणायचं, म्हणण्याने होत नाही रे बाबानो.
दगडाला पातरुडाच्या छेनीचे आणि हातोड्याचे घाव सहन करावे लागतात, त्यावेळेस ती देवाची मूर्ती होते. मग लाखो माणसं त्या मूर्तीवर डोकं टेकवत असतात. म्हणून शरीर मजबूत करण्यासाठी हे ग्राउंड दाखव एकदा. हे जे ग्राउंड आहे या ग्राउंडला वीस राऊंड मारतो मी पळत. वीस राऊंड मारल्यामुळे दहा किलोमीटर अंतर काटलं जाते. ही नियमित करा आणि नियमित केल्यामुळे फुफ्फुस चांगलं राहते, शरीर मजबूत राहते, संडास चांगली साफ येते, सगळ्या अवयवाला व्यायाम होतो, शरीर निरोगी राहते. आणि ही शरीर निरोगी ठेवण्यासाठी नियमित आट्ट एकच काही करा, ग्राउंडला या, बारक्या लेकरासारख्या उड्या मारा, खेळा, काय करायचं लहानपण तुम्हाला मिळालं पाहिजे. अशा पद्धतीनं आयुष्य जगा, निरोगी राहा. निरोगी राहण्यासाठी व्यायाम करा, व्यायाम करण्यासाठी खा, काय खायचं ते खा आणि खाण्यासाठी व्यायाम करा. निरोगी जीवन जगा, तुम्ही निरोगी राहावं आणि तुम्ही व्यायामाला यावं एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आपण सर्वजण मित्रमंडळीने हे असे व्यायामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. या चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही नियमित व्यायामाला यावे अशीच अपेक्षा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास संपादक. धन्यवाद.